हो लखीचा अभिनंदन. आता प्रत्येकच बाबतीत हात आखडता घ्यावा लागणार. या पोरीचं व्रत पूर्ण होईपर्यंत एका खोलीत राहणं तर सोडा, पण एकमेकांशी.
थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या सत्तावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मानसी तिचे व्रत चांगलेच पार पाडत असते. तेजस तिचे अभिनंदन करण्यासाठी येतो. तेजस त्याचा हात पुढे करतो, मानसीही हात पुढे करते. ते दोघे एकमेकांचा हात मिळवणार असतात, पण तेवढ्यात तेथे मोठ्या बाई येतात. त्या म्हणतात, प्रत्येकच बाबतीत हात आखडता घ्यावा लागणार आहे आता तुम्हाला. मोठ्या बाईंनी तेजस आणि मानसीला अट घातलेली असते. त्या म्हणत असतात, मानसीचं व्रत पूर्ण होईपर्यंत तुम्ही एका खोलीमध्ये पण राहायचं नाही आणि एकमेकांशी बोलायचंही नाही. हे ऐकून त्या दोघांना धक्का बसतो. तेजस मानसीला म्हणतो, ठीक आहे, आपण इशाऱ्याने बोलू. तेजस मानसीसोबत इशाऱ्याने बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण तेवढ्यात मोठ्या बाई बाहेरून आवाज देत म्हणतात, खाना खुलाही बंद. तर आता तेजस आणि मानसीला एकमेकांशी बोलायचे असेल तर आता मानसीला तिचे व्रत लवकरात लवकर पूर्ण करायला हवे. तर आता पुढे काय काय होणार आहे हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.